Dahanu तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत विवळवेढचे सरपंच नितेश भोईर यांच्या हल्ल्याप्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सरपंच नितेश भोईर यांच्यावर अंतर्गत वादातून हल्ला झाल्याचे पोलीस तपासातून निष्पन्न झाले आहे. डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी देवीची जत्रा सुरू असताना विवळवेढचे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच भोईर यांच्यावरती 23 एप्रिलला पहाटेच्या वेळी जत्रेतून घरी जात असताना दुचाकीवरून पडून भीषण अपघात झाला होता. अपघाताची पाहणी केल्यानंतर त्यांच्यावर हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला होता. अपघातात त्यांचा एक हात फ्रॅक्चर झाला असून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. नितेश भोईर यांचा भाऊ महेश भोईर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कासा पोलीस ठाण्यामध्ये 25 एप्रिलला गुन्हा रजिस्टर 68/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, बोईसर अतिरिक्त 4 जव्हार विभाग यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश मादले तसेच तपास पथकातील पोलीस अधिकारी उपनिरीक्षक किशोर पवार यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार गुप्तदाराच्या, बातमीदाराच्या आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपी सूरज भगली राहणार विवळवेढे महालक्ष्मी, रुपेश डगला राहणार सारणी पाटीलपाडा, प्रल्हाद पाटकर राहणार संभा पाटकरपाडा आणि अक्षय ठाकरे राहणार आच्छाड खडीपाडा ह्या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता सरपंच नितेश भोईर यांचे आणि आरोपी सूरज भगली यांच्यामध्ये अंतर्गत वाद होता. या वादाचा सूरज यांनी मनात राग धरून सूरज यांनी रुपेश, प्रल्हाद आणि अक्षय यांना नितेश यांना मारण्याच्या उद्देशाने नितेश भोईर याला गंभीर स्वरूपाची दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा तपासात निष्पन्न झाले आहे. या चारही आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्हा करताना आरोपी यांनी वापरलेले वाहन आणि हत्यार जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार व तपास पथकातील पोलीस अंमलदार करीत आहेत. News police reporter Ashraf Khan, Dahanu.